नमस्कार.
नमस्कार.
हे Vrundawan कृषी पर्यटन केंद्र आहे. वेगवेगळ्या पाहुणे येत असतात. अशा इंटरेस्टिंग पाहुण्यांची आज मी एक मुलाखत घेणार आहे. VT स्टेशनला खूप अतिशय फेमस, अतिशय प्रसिद्ध, सुप्रसिद्ध असं पावभाजीचं दुकान किंवा हॉटेल म्हणता येईल. नाव आहे कॅनन. तर त्यांच्या मालक आहेत आणि त्यांनी कशी त्यांची सुरुवात केली आणि त्यांचं कसं ह्याच्यामागे त्यांनी कॅनन असं नाव का ठेवलं असेल आणि हे सगळे मला पडलेले प्रश्न आहेत, ते मी आज त्यांना विचारणार आहे. मनीषा दांडेकर ताई त्यांचं नाव. त्याचं नाव कॅनन का ठेवलं?
कॅनन नाव ठेवायचं कारण असं आहे की माझे मिस्टर आर्मीमध्ये होते आणि कॅनन म्हणजे तोफ, म्हणून आम्ही तिथे एक पितळेची तोफ पण अशी तिथे लावलेली आहे.
हां. अरे वा. स्टॉल तुम्ही कसा काय घेतला?
आर्मीमध्ये ते होते आणि 65 सालच्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये त्यांना अपंगत्व आलं होतं. त्यांना बॉम्बचे स्प्लिंटर्स लागले होते डोक्यात आणि पायाला, आणि त्यामुळे त्यांचं नाही म्हटलं तरी ते अपंगत्व आलं होतं थोडंसं. तर त्यांनी तिथे कॅटेगरी लो केली आर्मीमध्ये.
अरे बापरे! हां.
तर हे म्हणे मला इथे क्लेरिकल जॉब करायला मी आलेलो नाही, मी रिटायरमेंट घेतो. त्यामुळे त्यांनी तिथनं रिटायरमेंट घेऊन मग ते मुंबईत आले. काही दिवस सिव्हिल डिफेन्समध्ये त्यांनी नोकरी केली. पण 1975मध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंटची एक योजना आली होती की माजी अपंग सैनिकांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी मुंबईत काही अशा जागा अलॉट केल्या. त्यामुळे त्यावेळेला काही काही जागा आम्हाला त्यांनी दाखवल्या. त्या ह्याच्यात आम्ही ही VT समोरची जागा सिलेक्ट केली आणि तेव्हापासून 1975पासून आम्ही इथे हा व्यवसाय करतोय.
गव्हर्नमेंटनी अगदी जी काही खूप उत्तम उत्तम कामं केलेली आहेत त्याच्यातलं हे एक काम आहे.
त्यातला आहे. नक्कीच, नक्कीच.
नक्की. तुम्ही पावभाजी का निवडली?
नाही, खरं सांगायचं तर अगोदर पावभाजी नव्हती.
हां.
कारण ज्यावेळेला व्यवसाय चालू केला त्यावेळेला सगळ्या मराठी माणसांसारखंच आपल्याकडे एक भांडवल काहीही नव्हतं. थोडंसं बँकेतनं कर्ज घेऊन, थोडं लोकांकडनं पैसे घेऊन असं आम्ही ते चालू केलं होतं.
बरोबर.
आणि तेव्हा आम्ही अक्षय तृतीयेला चालू केला स्टॉल. काय त्यावेळेला उन्हाळा असतो म्हणून, आणि पार्लेवाल्यांनी आम्हाला सुरुवातीला कन्सेशनमध्ये त्यांचं कोल्ड्रिंक दिलं, म्हणून आम्ही आधी नुसतं कोल्ड्रिंक चालू केलं होतं ते. आणि कोल्ड्रिंक मे महिना मुंबईत उन्हाळा असतो, खूप छान चाललं होतं. आम्ही खुश होतो, चला छान चाललं आहे. काय थोड्या दिवसांनी पाऊस आला, मग काय करायचं, मग चहा कॉफी चालू केली की पावसात लोकांना, मग लोकच आम्हाला सुचवत गेली, मग चहा कॉफी ठेवता, मग त्याच्याबरोबर भजी ठेवा, वडा ठेवा, असं करून करून. आणि काय झालं, एक वर्षभराने आमच्याच शेजारी झुणका भाकरचा स्टॉल चालू झाला.
बरं.
आणि त्यांच्याकडे त्यावेळेला म्हणजे सगळे मोठे मोठे दिग्गज लोकं तिथे ह्याच्या पॅनलवर होते आणि तिथे 8 आण्यात तुमची झुणका भाकर आणि हे मिळत होती. त्यामुळे मग आम्हाला ती कॉम्पिटिशन आली की मग आपलं आता हे कसं होणार. तर मिस्टरांनी असा विचार केला की काहीतरी एकच पदार्थ ठेवूया ज्याच्या योगे त्या पदार्थासाठी लोकं आपल्याकडे येतील. आणि तेव्हा मग आम्ही साधारण 76-77 साली पावभाजी आम्ही चालू केली.
आपण सगळीकडे बघतो की मॅकडॉनल्ड्स किंवा डॉमिनोज हे जसे त्यांच्या एक पिझ्झा किंवा बर्गरसाठी फेमस असतात, तसं तुम्ही हे तुमचं एक स्वतःची अशी एक ब्रँड तयार केली.
बरोबर. हो, हो. आमची एकच प्रकारची पावभाजी असते. आमच्या मोठ्या एका तव्यावर आम्ही एका वेळेला 500-600 प्लेट भाजी करतो.
बाप!
तेही आम्ही इथेच घरीच बनवतो. घरी म्हणजे स्टॉलवरच बनवतो.
अरे वाह!
अगोदर मी घरी बनवायची, पण आता तिथे सगळं ते यंत्र बिंत्र घेतलं आहे, त्यामुळे तिथे तयार करतो आणि रोजचं ताजं करतो, म्हणजे कुठून बाहेरून आणणं वगैरे हा प्रकार नाही.
हां. हां.
म्हणून आमची म्हणजे कॅनन म्हणजे हीच पावभाजी असं लोकांच्या म्हणजे लोकं 15-15, 20-20 वर्षांनी येतात आणि सांगतात की तुमची अजून चव बदललेली नाही.
हो, हॉटेल म्हणता का स्टॉल?
नाही नाही, स्टॉल म्हणतो आम्ही, स्टॉल. कारण हॉटेल म्हटल्यानंतर तिथे बसायची वगैरे व्यवस्था असते, रेस्टॉरंट म्हटल्यानंतर तशी नाही. आमच्या इथे फास्ट फूड सेंटर थोडक्यात आहे ते. उभं राहूनच खातात सगळे, करणारेही उभेच असतात, आम्ही उभेच असतो.
बरोबर. <chuckles> मस्त. किती वर्षापासून तुमचा स्टॉल आहे हा?
हा आता 50 वर्ष झाली. या अक्षय तृतीयेला बरोबर 50 पुरी होतील.
50 वर्षापासून. हे तुमचा जो स्टॉल आहे हा वर्षातनं किती दिवस चालू असतो किंवा किती दिवस बंद असतो?
नाही, आमचा 364 दिवस चालू असतो.
<chuckles>
दिवाळीचा जो लक्ष्मीपूजनाचा दिवस असतो त्यावेळेला आमच्या इथे पूजा असते, तो अर्धा दिवस फक्त बंद असतो आमचा स्टॉल, बाकी पूर्ण वेळ चालू असतो.
बापरे! मग तुम्हाला कुठे बाहेर जाणं किंवा कुठे तुम्हाला जर का कुठे फिरायला जायचं असेल तर?
नाही, मग आम्ही दोघं एकदम नाही जात, आम्ही एक एक करून जातो. हे एकदा जातात, मी एकदा जाते. किंवा आता आमच्या मुली मोठ्या झाल्यात, मग त्या म्हणतात तुम्हाला एक 2-4 दिवस कुठे जायचं असेल तर जा, मी बघीन म्हणून. स्टेशनचा जो भुयारी मार्ग आहे त्या भुयारी मार्गाच्या गेट नंबर 1च्या बरोबर समोर किंवा VT स्टेशनच्या मेन जिथे घड्याळ आहे VT station त्याच्या बरोबर समोर माझ्या स्टॉलमधनं समोरचं VTचं घड्याळ दिसतं.
हां.
सकाळी 7 वाजल्यापासून सगळं तयार होतं. 9 ते 9, 9 सव्वा 9 नंतर बंद कर. खरं सांगू का, माझ्या मिस्टरांचे कष्ट, मेहनत, त्यांची बुद्धी आणि नशिबाचा भाग हे सगळं एकत्र आलेलं आहे, म्हणून आज सगळं जमून आलेलं आहे खरं. <laughs> पहिले पहिले काही दिवस माझ्या मिस्टरांनी खूप कष्ट केले, म्हणजे अगदी गोण्या पाठीवरनं आणण्यापासून त्यांनी कष्ट केलेले आहेत.
एक अतिशय वेगळं व्यक्तिमत्व, अतिशय खूप कष्टाने उभं राहिलेलं असं व्यक्तिमत्वाशी आपण आज भेटलो आणि खूप मला मला स्वतःला त्यांच्याशी काल बोलून खूप आनंद झाला, खूप मजा आली आणि हे सगळं तुमच्याशी शेअर करावं असं वाटलं. VT स्टेशनला असाल त्यावेळेला आमच्या व्हिडिओची आठवण करा आणि ह्या ताईंच्या स्टॉलला नक्की तुम्ही जाऊन या, नक्की त्यांची पावभाजी चाखून बघा.
धन्यवाद, धन्यवाद केतकी. <laughs>